Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, मी उठलो आहे आणि नाश्ता करायची इच्छा होती मला, पण मी नाश्ता नाही करत आहे गाईस. आज मी चाय अजून खारी खाणार आहे गाईस. काय माहिती, सकाळचं खाणंच नाही होतं मला नाश्ता. सो मी नाश्ता करतो गाईस आणि लवकर लवकर ऑफिसला निघायचं आहे गाईस. मी तर पावसामध्ये अडकलो ना, आमचे वांदे होणार ऑफिसला जायचे. ताई आता आंघोळीला गेली आहे, ती आल्यानंतर आम्ही निघतो थोड्या वेळामध्ये. मी तर नाश्ता करतो. चाय खारीमध्ये भुरका करून खायला ना वेगळीच मजा येते एक तर. चला गाईस, आम्ही निघतो आता ऑफिससाठी. आणि पाऊस कमी झाला म्हणते तर.
कमी नाही, बंद झालाय. चल.
बंद झाला, बंद झाला म्हणते गाईस. चला. काय डोकं खराब खरं गाईस, या पावसानं डोकं खराब झालं. निघालो तरी पाऊस चालू झाला. ये ना, तेच पाऊस चालू झाला आता. आणि बघा ओला झालो आहे गाईस. मी ताईला ड्रॉप केलाय. ताई पण बोलली होती खरंच पावसाच्या म्हणजे पाऊस नाही यायला पाहिजे, लवकरात लवकर जातो म्हणून. आणि काय गाईस, निघालो तेवढ्यामध्ये पाऊस चालू झाला. आम्ही रेनकोट घालत होतो, पण रेनकोट काय घालणार आहे आम्ही, थोडं थोडंच चालू होतं, पण थोड्या थोड्याच्या आहे ना बघा गाईस, चांगलाच ओला झालो आता आम्ही. जस्ट पप्पांना कॉल केला मी आणि सांगितलं की पोहोचलो म्हणून. चला गाईस, तुम्हाला टी ब्रेकला भेटतो. टी ब्रेकला पाऊस नाही राहिला पाहिजे फक्त चालू, नाही तर सोडणार नाही. सर बोलणार की पाऊस चालू आहे, तुम्ही कुठे चालला? तेच आलो पावसामध्ये ऑफिसला जा. गाईस कमेंटमध्ये नक्की सांगा की पावसामध्ये कोणाकोणाला आवडते <laughs> ऑफिसला जायला. कोणालाच नाही आवडते गाईस, एवढं गिजगिज असते. तेच असं वाटतं की घरी जा, मस्त भजे वगैरे गरम करा आणि घरीच झोपून राहा, असं वाटते कधी कधी. चला गाईस, पोचलो आहे मी. तुम्हाला टी ब्रेकला भेटतो मी. आता जेवूया आता आपण. मेरी मॅडमनं आणलाय आलू पराठा. और मी काय आणलाय रे, कसली भाजी आहे?
बघ की कसले.
ही मिक्स भाजी वाटतंय की वांग्याची भाजी आहे.
वांग्याचे.
बैंगन बैंगन है क्या?
कशी आहे? आणि प्रदीपनं टिफिन नाही आणलाय, मी टिफिन आणलाय, तो त्याला जेवू घालताय. सो मी जेवण करतो आता. बंद करके छोड़ देने का, उनको पता नहीं का की आपण खाने का.
हाँ.
गाईज, मी असंच मी याला विचारलं की बिझनेसचे फक्त घोडे लागले आहे. हा काय बोलते माहिती आहे का, इथं आयुष्याचे घोडे लागले आहे.
काय पण बोलू नको.
<laughs> आयुष्याचे लागले नाही का? भाजी कशी झाली? जा रे मेरी मॅडम, जा रे.
हाँ. हाँ, कितना हुआ? 935 हो गया होगा ना?
3 5.
काय कसला?
माझ्याशिवाय खोलत नाही तो.
3:08 हो गए.
8 मिनट हो गया, अब भागो अभी.
भागो.
भागो भागो.
आपल्याला कधी? 2:25, 2:20, 2:20ला जाऊ. चला काही जेवण झालं आहे आता आमचं, प्रदीपचं आणि माझं. तर आम्ही चाललो आहे आता अंदर. आम्ही जातो आता अंदर आणि तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. गाईज, ऑफिस झालं आहे, जातो मी प्रॅक्टिसला. आणि मला जास्त शूट करायला भेटतच नाही गाईज, प्रॅक्टिसचं शूट करायला भेटतच नाही आहे. सो तुम्हाला दाखवू नाही शकतो, सो सॉरी. शूट करायला भेटलं तर दाखवायला काही नाही. बट सध्या आता फक्त एक हप्ता बाकी आहे गाईज गणपती बाप्पासाठी, त्यामुळे प्रॅक्टिस जास्तीत जास्त चालू आहे. चला गाईज, जातो मी आता, स्कूटी काढतो आणि निघतो प्रॅक्टिसला. ताई पण निघाली आहे घरी, आता मी पण निघतो. तिथं आहे गाईज स्कूटी, निघतो आता. आणि पाऊस नाही यायला पाहिजे फक्त, मेन म्हणजे तर पाऊस आला तर वाट लागणार.
ए
दादा, अरे दोन शब्द बोलतात कसाठी?
आदी भाऊ डेंगळे, आज तुमचा वाढदिवस.
थांब ना 2 मिनिटं, बोल ना.
तुम्ही पथकासाठी दोन शब्द बोला.
अरे थांब ना, एक मिनिट बोलायचे.
बोल, नाही तर उघडले मी बघ. काही पण बोल ना आधी. एक नंबर आहे.
बोल रे बाबा. टायपिंग करून पाठवतो. एवढी मोठी मोठी मेसेज पाठवून तुम्हाला वाचायला कंटाळा एवढे टाईप करून.
गाईज, घरी आलो आहे. जस्ट मी आता इथं स्कूटी लावली आहे आणि 2 दूध पॉकेट, मोठे दूध सांगितले होते, छोटे दूध घेतले. आणि पथकमधला एक मुलाचा बड्डे होता, सो त्याचा बड्डे सेलिब्रेशन केला आपण. सगळे होते पथकमधले, बड्डे सेलिब्रेशन झालं. मग प्रॅक्टिस झाल्यानंतर मग घरी आलो. 10 वाजले, 10. सकाळी जा 9:30ला, रात्री 10ला या. प्रॅक्टिस आहे ना त्यामुळे. रोहिणी ताई खोल ग.